नाशिक जिल्ह्यात सध्या लोकसभेचे नाशिक आणि दिंडोरी असे दोन लोकसभा मतदारसंघ आहेत. नाशिक लोकसभा मतदारसंघात जिल्ह्यातील सिन्नर, नाशिक पूर्व, नाशिक मध्य आणि नाशिक पश्चिम, देवळाली आणि इगतपुरी अशा एकूण 6 विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. 1952पासून आजपर्यंत या लोकसभा मतदारसंघातून कोणकोणते खासदार संसदेत निवडून गेले ते पाहूया. 1952च्या पहिल्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे गोविंद देशपांडे हे नाशिक लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. 1957च्या दुसऱ्या लोकसभा निवडणुकीत शेड्यूल कास्ट फेडरेशनचे भाऊराव गायकवाड हे नाशिक लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. 1962च्या तिसऱ्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे गोविंद देशपांडे हे नाशिक लोकसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून गेले होते. 1963च्या पोटनिवडणुकीत काँग्रेसचे यशवंतराव चव्हाण हे नाशिक लोकसभा मतदारसंघातून बिनविरोध निवडून गेले होते. 1967च्या चौथ्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे भानुदास कवडे हे नाशिक लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. 1971च्या पाचव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे भानुदास कवडे हे नाशिक लोकसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून गेले होते. 1977च्या सहाव्या लोकसभा निवडणुकीत शेतकरी कामगार पक्षाचे विठ्ठलराव हांडे हे नाशिक लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. 1980च्या सातव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे प्रतापराव वाघ हे नाशिक लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. 1984च्या आठव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे मुरलीधर माने हे नाशिक लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. 1989च्या नवव्या लोकसभा निवडणुकीत भाजपचे दौलतराव आहेर हे नाशिक लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. 1991च्या दहाव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे वसंत पवार हे नाशिक लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. 1996च्या 11व्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचे राजाराम गोडसे हे नाशिक लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. 1998च्या 12व्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे माधवराव पाटील हे नाशिक लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. 1999च्या 13व्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचे उत्तमराव ढिकले हे नाशिक लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. 2004च्या 14व्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे देविदास पिंगळे हे नाशिक लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. 2009च्या 15व्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे समीर भुजबळ हे नाशिक लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. 2014च्या 16व्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचे हेमंत गोडसे हे नाशिक लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते.
2019च्या 17व्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचे हेमंत गोडसे हे नाशिक लोकसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून गेले होते. 2024च्या 18व्या लोकसभा निवडणुकीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे राजाभाऊ वाजे हे नाशिक लोकसभा मतदारसंघातून निवडून गेलेले आहेत.